नमस्ते मित्रांनो, आज आपला सातवा दिवस शिमग्याचा. तर आज चालला नदीवर. अथर्वला नदीवर आंघोळ करायला जायचं होतं, त्यामुळं माहीत आंघोळ झालेली वाटत नसेल, पण मला देवाची पूजा करायची होती, पण मी आंघोळ वगैरे करून घेतली. परत भावांसाठी आंघोळीला जावं लागतंय. चला मग, आणि आजचा आपला शेवटचा ब्लॉग. उद्या आपण परत पुण्याला चाललो आहे. सांगायला आवडत नाहीये, पण आपण जावं लागेल कामासाठी.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
चला तर मग, ही अशी आपली नदी जगबुडी, आणि असा सुंदर असा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आणि तो जो समोरचा डोंगर आहे तो आहे रसाळगड. जर रसाळगडची माहिती वगैरे पाहिजे असेल, त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा आपला समोरचा डोंगर चकदेवचा डोंगर. तुम्हाला mase दिसतात का नाही ते मला माहिती नाही, पण हे बघा पाणी एवढं स्वच्छ आहे, फक्त जे तुम्हाला वाईट दिसतं ते पाळा पाचोळा आलेला आहे वर. अशी आपली जगबुडी नदी. तर भाऊ, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय?
आंघोळ वगैरे करायला किंवा पोहायला उन्हाळ्यामध्ये एकदम मस्त जागा आहे, भारी आहे खूप.
mase एवढे झाले की असं वाटतं पकडावं आणि खावं आज, पण आज करू शकत नाही आपण, आपल्याकडे देव आहे त्यामुळे. बरेच मोठे आहेत रे. गावाकडे आले की हीच मजा असते, निवांत बसायचं. तिकडे जी तुम्हाला दिसत असेल दगडी, त्या दगडीला आम्ही नाव पाडले बटन दगडी. तर ही जी दगड आहे ती तिथनं आम्ही उड्या मारायचो. आता पाणी किती माहिती नाही, तिथं अर्धी गेलेली आहे पाण्यात. तर चला तर आपण तिकडे जाऊ, उड्या मारायला माहिती त्या साईडला.
फायनली आपलं स्विमिंग करून झालेलं आहे. चला, मजा आली. चला तर आता घरी जाऊ. ही आमच्या आईची बाग आहे. हा खलबी आंबा, म्हणजे हापूस आंबा कसा असतो त्यातलीच एक कलबी आंबा म्हणजे प्रजाती म्हणता येईल एक प्रकारची. वेगवेगळे आंबे असतात तसे. आणि नारळाची झाडं, परत तुमच्या भाषेत ब्लॅक पेपर, काळी मिरी. त्याचं झाड नसतं, त्याचे वेल असतात. हे अख्खं वेल आहे, तुम्ही वर बघू शकता, थोडी थोडी लागलेली आहे. आईने काढले वाटतं, काय सांग. आता आपण नारळ काढणार आहे झाडावरचे, तर त्यासाठी आपण बांधून घेऊ पहिलं. चला तर मग अशा तऱ्हेने आपली कोयती लावून झालेली आहे. चला आपण आता नारळ आपल्या पुण्यात 40 रुपयाला भेटतं, तर आमच्या बागेत जरा फ्री आहे, पण जरा कष्ट करायला लागतात थोडेफार. चला कष्ट करू, चला कष्ट करू. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है मेरे दोस्त. कावळा आणले.
पाणी आहे भरपूर.
बस झालं, थांब. अच्छा. आपण आपला बागेतला नारळ काढलेला आहे, सवंग घेतलाय. आता आपण याला पिऊ. चला, त्यामुळं चला आम्ही पितो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. आमच्या नारळा पाणीमध्ये पाणी नव्हतं पण नारळ होता, त्यामुळे आम्ही नारळ खातोय. दुर्दैव आहे आमचं, दुर्दैव. नशीब पांडू होतं, आम्हाला नारळाच्या पाण्याच्या ऐवजी नारळ भेटलेला आहे. आता तो आम्ही नारळ खातोय. तुम्ही पण खाता खाता आम्हाला बघता बघता एन्जॉय करा. <laughs> आजचा आपला शेवटचा दिवस म्हणजे नदीवरचा आणि गावातला पण. असं झालं होतं बघायला. परत तिकडे गेल्यानंतर डायरेक्ट गणपतीला येणार आहे.
तेव्हा ही पूर्ण नदी भरलेली असत पाण्याने आणि प्रेशर पण एवढं असेल की तो उभं पण राहता येणार नाही. त्यामुळे असंच आलो होतो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची होती. झाडं बघताय तुम्ही, गावठी जांभळं माहिती असेल तुम्हाला तर ही गावठी जांभळाची झाडं आहेत सगळी पूर्ण. अजून तर यांना काही आलं नाहीये. बघू जर आपण जर जून महिन्याच्या एंडिंगला आलो तर आपल्याला गावठी जांभळं पण भेटतील. कैऱ्या वगैरे आलेल्या आहेत, पण आपण कैऱ्या मोस्टली खात नाही, खातो पण एवढं नाही. पण आपल्याला आंबे, मला तर आंबे लय आवडतं, त्यामुळे मी जूनच्या एंडिंगला येईलच. तेव्हा आलो तर मी नक्की ब्लॉग बनवेल. तर चला आता आपण पुढे जाऊ. खाली आलो होतो डागेत जरा बघायला. या सगळ्या गोष्टींना मिस करेल खूप तिकडे गेल्यावर. आता बघू, आता परत जॉब वगैरे त्या गोष्टीत गुंतून गेलो की मग ह्या गोष्टीची आठवणच राहत नाही, महत्वाच्या वगैरे सुट्ट्या वगैरे भेटत नाहीत. तर आता आपण गणपतीला येऊ, पण गणपतीला तुम्हाला माहितीच आहे Konkan एक स्वर्गच असतं, कारण की जेवढं तुम्हाला दिसतंय सगळं जंगल ते सगळं हिरवगार असतं. तर आपण तो पण ब्लॉग शूट करू. जर तुम्ही मला चांगली साथ दिली, जर मला वाटलं की माझ्याकडनं होऊ शकतं तर मी नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग आमच्या वाड्यातली गुरं मारती जरा मारकुटी आहे. ऐ हप सगळं झाला काय तुम्हाला. आणि दोन वासर पलतायत पलतायत. आता आपण चाललोय पालखीच्या ठिकाणी. आज शेवटचा फिरता मान आहे. तर चला तर मग. या आमच्या गवळणी, गवळणी बाई तोंड दाखवा तुमचा. अगं बाई, दुसरी कुठं आहे आमची गवळण? ही बघ. ही गवळणी काय करते? ओ गवळणी इकडे.
ए साल्या, माझी बायको आहे साल्या. वानन मारण घरची आहे ती. अरे ऐक, लात मारल लात.
ये गवळणी. तमाशाच्या गवळणीत आहेत आमच्या. आजचा आपला tamasha जोरात होणार आहे. हे आपल्या गवळणी रेडी आहेत. चला तर मग सुरुवात करू.
बघतोय रिक्षावाला गवळ्याने, चला ग मथुरेला.
बघतोय रिक्षावाला गवाट मध्ये बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला गवाट मध्ये बघतोय रिक्षावाला,
बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला.
जाऊया बाजाराला चला पोरीने, जाऊया बाजाराला. साधी सुधी आवोली गजरा डोई मधी, गवळण नटली साधी सुविया कोंबड्यान गाव जागविला.
ही जोडी दत्ताजीरावाच्या ना बुधवारी भेटत एक शुक्रवारी भेटत, बायका भरपूर आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपला कालचा ब्लॉग आपल्याला एंड करता नाही आला कारणामुळं आता आपण घरी चाललेलो आहे परत. तुम्हाला Konkan चा shimga कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर समजून घ्या किंवा माफ करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक करा आणि फॉलो करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.